पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
निसर्ग समृद्ध असलेले कोल्हापूर पर्यावरणाच्या दृष्टीने अधिक समृद्ध करण्यासाठी कोल्हापूरकरांनी पुढचे पाऊल टाकले आहे. माय ट्री माय कोल्हापूर उपक्रमाअंतर्गत वृक्षप्रेमी व्यक्ती आणि नागरिकांच्या साथीने एकाच दिवशी एकाच ठिकाणी 2000 झाडे लावण्याचा रेकॉर्ड ब्रेक ऋतुसंकल्प यशस्वी झाला. याचा मनस्वी आनंद होत आहे. या झाडाची निगा राखण्याबरोबरच आपल्या भावी पिढीपर्यंत झाडे लावा आणि झाडे जगवाचा संदेश या माध्यमातून उपस्थितांनी द्यावा. हरित कोल्हापूरचे स्वप्न साकार करावे, असे आवाहन कोल्हापूर दक्षिणचे कार्यसम्राट आमदार ऋतुराज संजय पाटील यांनी केले. पर्यावरण तज्ज्ञ आणि वृक्षप्रेमी यांच्या मार्गदर्शनाखाली किती फुटावर खड्डे असावेत, कोणती झाडे लावावीत याचे नियोजन केले. त्यानुसार या ठिकाणी मोहगनी, फिल्टोफेरम, कडुलिंब, करंज, रबर, कदम, टिबुबिया, हुंबर आदी वृक्षांची लागवड केली आहे. पर्यावरण रक्षण व हरित कोल्हापूरसाठी तरुणाईची भूमिका महत्त्वाची आहे. आज येथे उपस्थित असलेल्या व्यक्ती व संस्थांनी कोल्हापूर अधिक समृद्ध झाड लावून चांगलं पाऊल टाकलं आहे. आता आपल्या पुढील पिढीला वृक्षारोपणाचे महत्त्व सांगून त्यांच्याकडे ही जबाबदारी सोपवावी, असे आवाहन आमदार पाटील यांनी केले. या रेकॉर्ड ब्रेक उपक्रमास तरुणाईचा प्रचंड प्रतिसाद लाभला. यामध्ये विविध असोसिएशनचे पदाधिकारी, विविध वृक्षप्रेमी संघटना, ज्येष्ठ नागरिक, महिला, भगिनी, लहान मुले उपस्थित. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर महादेव नरके यांनी केले. यावेळी आमदार पाटील यांच्यासह उपस्थितांनी घेतली पर्यावरण रक्षणाची शपथ. आमदार ऋतुराज पाटील यांनी उपस्थितांना पर्यावरण रक्षणाची शपथ दिली. नैसर्गिकदृष्ट्या संपन्न असलेल्या आमच्या कोल्हापूरचे रक्षण करण्याची जबाबदारी आम्हा सर्वांची आहे. आज आणि यापुढील काळातही झाडे लावून ती कायमस्वरूपी जगवण्याचा संकल्प आम्ही करत आहोत. माझे कोल्हापूर हिरवेगार कोल्हापूरसाठी आम्ही कार्यरत राहू, अशी शपथ आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह उपस्थितांनी घेतली. या उपक्रमात युवती व महिलांचा लक्षणीय सहभाग होता. या उपक्रमामध्ये ज्येष्ठ नागरिक तसेच वृक्षप्रेमी सहभागी झाले होतेच, पण त्याबरोबरच युवती आणि महिलांनी सुद्धा लक्षणीय सहभाग घेतला होता. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.